ही भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे दुधी भोपळा. दुधी भोपळा आधी स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर थोडासा खाऊन पाहायचा, कडू नसेल तरच हा दुधी भोपळा वापरायचा. दुधी भोपळा मी इथे किसून घेतलेला आहे. मी साल काढलं नाही आहे, पण तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर साल काढलं तरी चालेल. आता दुधी भोपळ्याचा जो किस आहे त्यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. त्यासोबतच पाव वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. थोडासा हिंग टाकायचा, त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरं, 2 चमचे इथे मी तेल टाकून घेतलं आहे. आणि आता हे सगळं आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे पाण्याची आवश्यकता पडत नाही, दुधी भोपळ्याला स्वतःच पाणी सुटतं आणि त्यामुळे हे पीठ छान भिजलं जातं. खूप पातळ वाटत असेल तर थोडंसं बेसन पीठ अजून वाढवलं तरी चालेल. आता इथे एका चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि हे जे दुधी भोपळ्याचं पीठ आहे किंवा मिश्रण आहे त्याचे असे भजी करतो आपण त्या पद्धतीने छोटे छोटे गोळे ह्या चाळणीवरती ठेवून घेतले. आता हे गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे. 15 मिनटं हाय फ्लेमवरती हे गोळे वाफवून घेतले. हे पहा, छान फुलले आहेत आणि आतूनही हे व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही असेच हे गोळे तळून नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकतात. आता याची भाजी बनवणार आहे. हवं तर हे असे मोठे गोळे वापरले तरी चालेल, पण मी हे थोडेसे कट करून घेतले. भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी वाटण बनवून घेऊ. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये भाजून घेतलेला कांदा, 2 मोठे कांदे होते जे भाजून घेतले होते, 8-10 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच 10 ते 12 कोथिंबिरीच्या ज्या काड्या असतात त्या घेतलेल्या आहेत, कोथिंबिरीच्या दांड्या. तुम्ही याऐवजी डायरेक्ट कोथिंबीरही वापरू शकतात. त्यासोबतच 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत. आता हे मिक्सरमधनं छान वाटून घेतलं आहे. आवश्यकतेनुसार याच्यात पाणी टाकायचं आणि हे चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं. चला आता फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं. आता हे वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे किंवा याचा रंग बदलेल इथपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे पहा, इथे वाटण छान परतलं गेलेलं आहे, त्याचा रंगसुद्धा छान बदललेला आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट, थोडासा हिंग. आता हे सगळं टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेतलं.
आता याच्यात तेल कमी वापरलं होतं, त्यामुळे इथे लगेचच मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, ज्यामुळे हा मसाला अजून छान परतला जाईल. हे पहा, हे जे वाटण आहे किंवा मसाला आहे तो आता चांगला परतून झालेला आहे. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला भाजी किती हवी आहे किंवा किती रस्सा हवा आहे त्या अंदाजाने गरम पाण्याचा वापर करायचा. मी इथे 2 मोठे ग्लास गरम पाणी टाकून घेतलं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि ही जी भाजी आहे किंवा हा जो सार आहे तो छान ढवळून घ्यायचा. चला आता या भाजीला छान उकळी फुटलेली आहे. आता ही जी भाजी आहे ही अशी चांगली उकळू द्यायची आणि उकळत असतानाच मोठ्या गॅसवरतीच आपण ज्या दुधी भोपळ्याच्या वड्या बनवून घेतलेल्या होत्या त्या ह्याच्यात टाकायच्या. हाय फ्लेमवरतीच हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. लो फ्लेम करायची नाही, नाहीतर बऱ्याचदा ज्या वड्या आहेत त्या थोड्याशा जास्त शिजतात आणि त्यामुळे भाजीची चवही बिघडते. चला आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेऊ. आता त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे, म्हणजे मध्यम गॅसवरती आता ही भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. इथे मी अर्धवट असं झाकण ठेवलं आणि मध्यम गॅसवरती ही भाजी एक 2 ते 3 मिनटं छान उकळून घेतली. हे पहा, भाजी छान शिजलेली आहे आणि ही जी भाजी आहे त्याच्यात आपण ह्याच्या वड्या वापरल्या आहेत. हे उकळत असताना भाजी थोडीशी घट्ट होते, तर त्यामुळे जर तुम्हाला खूप जास्त पातळ अशी भाजी हवी असेल तर सुरुवातीला पाण्याचा वापर थोडा जास्त करा. तर इथे ही दुधी भोपळ्याची छान चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे. अगदी कोणालाही आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि हो, ह्या निमित्ताने दुधी भोपळ्याची थोडीशी वेगळी व्हरायटीसुद्धा खायला मिळते. ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मसाला बनवून घेऊ. त्यासाठी तव्यावरती कांदा भाजून घेते. 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतले. थोडंसं तेल टाकायचं आणि हे कांदे थोडेसे लालसर होतील इथपर्यंत भाजून घ्यायचे. हे पहा, कांदा भाजून झालाय. लगेच इथे खोबरं भाजून घेऊ. तर सुकं खोबरं आपण वापरू शकतो. मी इथे डेसिकेटेड कोकोनट होतं माझ्याकडे, त्यामुळे ते वापरलं आहे. तर साधारण पाव वाटी भरेल एवढं हे डेसिकेटेड कोकोनट होतं किंवा मग आपल्या सुक्या खोबऱ्याचा किस असतो तो आपण वापरू शकतो. त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्यासुद्धा ह्याच्यासोबत भाजून घेतल्या. आता हे पहा, इथे आपले हे जे सगळे मसाला आहे तो व्यवस्थित भाजून झाला आहे. आता हा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. मसाला पूर्णपणे थंड झाला की त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढायचा. एक छोटीशी टिप सांगते, जर हा मसाला गरम असतानाच आपण वाटून घेतला तर भाजीला थोडीशी कडवट चव लागू शकते. त्यामुळे हा जे मसाला आहे म्हणजे जे आपण कांदा खोबरं आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मगच वाटून घ्यायचं. चला, इथे आपलं वाटण तयार आहे. आता बघू पुढची प्रोसेस. इथे मी एका भांड्यामध्ये साधारण 2 ग्लास भरतील एवढं पाणी घेतलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटाणे आपल्याला उकडून घ्यायचे, म्हणजे हे ताजे मटार आहेत. साधारण एक मोठी वाटी भरेल एवढे हे मटार आहेत.
आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर 150 ग्रॅम हे मटार आहेत. झाकण ठेवून हे जे मटार आहे ते आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. चवीप्रमाणे थोडंसं याच्यात आपण मीठही टाकू शकतो. तर आता हे पहा, एक 3-4 मिनटं फक्त हे उकळून घेतले आणि हे जे मटार आहे ते आता छान शिजलेले आहेत. 100% आपल्याला हे शिजवायचे नाही आहे, थोडेसे कच्चे ठेवायचे, म्हणजे जेव्हा आपण भाजी उकळू तेव्हासुद्धा हे शिजतील. त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर 8-10 कढीपत्त्याची पानं घातली आहे, थोडंसं हिंग घालायचं आणि हे सगळं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. गरम मसाला म्हणा किंवा आपला घरचा जो मसाला असेल तो इथे घालू शकतात. मी इथे आपला घरचा जो गोडा मसाला असतो तो वापरला आहे. अर्धा चमचा गोडा मसाला घातला. त्यानंतर जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते ह्या तेलात घातलं आणि आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला या वाटणाला भरपूर तेल असतं, त्यानंतर जसं आपण हे वाटण परतत जाऊ तसं यातलं तेल कमी होतं आणि जसं जसं वाटण शिजेल तसं पुन्हा याला तेल सुटायला लागतं. तर पुन्हा याला छान तेल सुटेल इथपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं किंवा याचा रंगसुद्धा थोडासा बदलतो. हे पहा, वाटण इथे परतून झालं आहे. आता याच्यात अगदी थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. मी जे वाटाणे शिजवून घेतलेलं होतं तेच पाणी ह्याच्यात टाकलं. पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. असं पाणी टाकल्यानंतर हे परतून घेतलं तर एकतर याला तरीसुद्धा छान येते आणि दुसरं म्हणजे हा जो मसाला आहे किंवा हे जे वाटण आहे हे कुठेच कच्चं असं लागत नाही, अगदी व्यवस्थित परतलं जातं. तर चला आता आपलं वाटण इथे चांगलं परतून झालेलं आहे. आता जे आपण वाटाणे शिजवून घेतलेले होते ते सगळे आपल्याला आता याच्यात टाकून घ्यायचे, पाण्यासकट टाकायचे. सगळं पुन्हा एकजीव करायचं. आवश्यकता वाटत असेल तर वरून थोडंसं गरम पाणी ॲड करायचं, पण शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करायचा. जर गार पाणी टाकलं तर भाजीची थोडीशी चव बिघडू शकते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि त्यानंतर हे एकदा छान ढवळून घ्यायचं. आता मध्यम आचेवरती ही भाजी चांगली उकळून घ्यायची. भाजी अशी खळखळ उकळायला लागली की त्यामध्ये कोथिंबीर थोडीशी टाकली आणि त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि आता मंद गॅसवरती ही भाजी छान 5 मिनटं उकळून घ्यायची. म्हणजे भाजी छान उकळलीही जाते आणि त्याला तरीसुद्धा छान येते. तर मग अशा प्रकारे आपली ही वाटाण्याची छान मसालेदार भाजी तयार आहे.
भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे चांगले भाजून झाले की त्यानंतर याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. आता हे सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा मिनिटभर छान भाजून घेऊ. हे भाजत असतानाच यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आणि त्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक छोटी पळी तेल टाकलं आणि हे पुन्हा मिनिटभर चांगलं परतून घेतलं. तेल टाकल्यामुळे खोबरं आणि शेंगदाणे छान कुरकुरीत भाजले जातील. हे पहा, हे सगळं चांगलं भाजून झालं की त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण बघू पुढची प्रोसेस. आता ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर ह्याच्यात वांगे आणि बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाव किलो वांगे अशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले. त्यासोबतच 2 बटाटे साल काढून घेतलं होतं आणि अशा मोठ्या फोडींमध्ये ते सुद्धा चिरून घेतले. आता वांगे आणि बटाटे ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हाय फ्लेमवरती छान 2 मिनटं हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती हे जे वांगे आहेत ह्या तेलामध्ये एक 5 मिनटं छान वाफू द्यायचे. वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे, खोबरं आणि लसूण काढून घेतले होते. त्यातच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यासोबत 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा साधं आपलं जे घरचं लाल तिखट असतं ते, अर्धा चमचा गरम मसाला किंवा गोडा मसाला, थोडीशी कोथिंबीर, एक छोटा चमचा किसून घेतलेला किंवा चिरून घेतलेला गूळ आणि हे सगळं मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. हे पहा, इथे आपलं वाटण तयार आहे. आता इकडे आपले हे जे वांगे बटाटे होते ते सुद्धा छान वाफून झालेत. एक 5 मिनिटं आपण लो फ्लेमवरती याला वाफ काढून घेतली. हे पुन्हा चांगलं एकजीव करू आणि 1 मिनिटभर परतून घेऊ. आता हे सगळं चांगलं परतून झालं की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते याच्यात टाकायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे टाकायचं, सगळं टाकलं तरी चालेल किंवा मग तुम्हाला थोडं कमी वाटण वापरायचं असेल तर मग हे वाटण कमी टाकायचं आणि वरून थोडंसं तुम्ही लाल तिखट आणि मसाला ॲड करू शकतात चव वाढण्यासाठी. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं, चांगलं परतून घेतलं. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. वाटण परतत असतानाच मी याच्यात कढीपत्ता टाकला होता, कारण सुरुवातीला मी कढीपत्ता टाकायचं विसरली होती, तर त्यामुळे कढीपत्ता आणि गरम पाणी यात टाकलं, चवीपुरता मीठ टाकलं आणि त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं.
आता याची तुम्हाला जर डब्यासाठी सुकी भाजी बनवायची असेल तर पाण्याची क्वांटिटी थोडी कमी ठेवा, शिजल्यानंतर ही भाजी घट्ट होईल. आणि जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा, तरीसुद्धा शिजून ही क्वांटिटी थोडी कमी होते. हे पहा, इथे आता साधारण 5 मिनटं झाकण ठेवून लो फ्लेमवरती मी ही भाजी चांगली शिजवून घेतली आहे. भाजीला तरीसुद्धा छान आलेली आहे आणि आपली ही जी वांगे बटाट्याची भाजी आहे ती इथे शिजलेली आहे. खूप छान चवीला लागते, तुम्ही जरूर बनवून पहा. इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. त्यात साधारण अर्धी वाटी भरेल एवढे शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे अगदी लो फ्लेमवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर याच्यात टाकायचं आहे 3-4 लसणाच्या पाकळ्या, सोबतच थोडासा आल्याचा तुकडा इथे टाकला आहे आणि त्यासोबत इथे मी डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतले. साधारण 2 चमचे भरेल एवढं हे डेसिकेटेड कोकोनट आहे. हे ऑप्शनल आहे, ह्याच्याऐवजी आपला सुक्या खोबऱ्याचा किस आपण इथे वापरू शकतो. माझ्याकडे हे शिल्लक होतं त्यामुळे मी इथे ह्या भाजीसाठी वापरून घेतलं. आता खोबरं टाकल्यानंतर अगदी लो फ्लेमवरती किंवा गॅस बंद करायचा, कढई गरम असेल त्या गरम कढईमध्येच हे खोबरं भाजून घ्यायचं. आता हे पहा, हे सगळे जिन्नस भाजून झालेत, थोडेसे थंड झालेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे थोडासा हिंग, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरं आणि हे सगळं मिक्सरमधनं छान वाटून घेऊ. खूप जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच वाटायचं. हे पहा, आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता हे वाटण मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता मी याच्यात कोथिंबीर टाकलेली नाहीये. जर कोथिंबीर आपण ह्याच्यात टाकली तर वाटण थोडंसं ओलसर होतं. तर आता ओलसरपणा आणण्यासाठी मी याच्यात अगदी थोडंसं पाणी टाकून घेते. खूप जास्त टाकायचं नाही, अगदी थोडंसं म्हणजे एक छोटा चमचाभर पाणी यात ॲड करायचं आणि त्यानंतर हे वाटण चांगलं एकजीव करायचं. तुम्ही बघू शकता वाटण आता थोडंसं ओलसर झालंय. हे पहा, इथे एका घोसाळ्याचे साधारण 3 काप केले आणि त्यात मसाला भरता येईल असं मधोमध त्याला कट केलं. आता यात आपल्याला आपण जो बनवून घेतलेलं वाटण आहे किंवा मसाला आहे तो भरून घ्यायचा आहे. भरपूर असं हे वाटण किंवा हा जो मसाला बनवला आहे तो ह्या गिलक्यांमध्ये भरून घ्यायचा. ह्याच पद्धतीने आपण भरलेले वांगेसुद्धा करू शकतो. हेच वाटण वापरून कुठल्याही जे भरलेल्या भाज्या असतात त्यासाठी आपण हे वाटण वापरू शकतो. तर हे पहा, इथे मी आता हे सगळ्या गिलक्यांमध्ये हे जे वाटण होतं ते भरून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि आता ह्या कढईमध्ये आपण जे गिलके भरून घेतलेले होते म्हणजे मसाल्याचे, ते भरलेले गिलके ह्या कढईमध्ये ठेवायचे. ही कढई जाड आहे त्यामुळे ह्यात पाणी ॲड करायची गरज नाही आहे. पण जर समजा आपली कढई जर थोडीशी बारीक असेल किंवा स्टीलच्या कढईत आपण हे बनवत असू तर थोडंसं यात पाणी ॲड करायचं, म्हणजे पाणी शिंपडून घ्यायचं.
चला, वरून थोडं मीठ टाकायचं, कारण आपण वाटणात तर मीठ घातलंय पण जे गिलक्याचं साल आहे त्याला सुद्धा मिठाची चव यायला पाहिजे, म्हणून थोडंसं मीठ त्यावरती भुरभुरलं. वरून एक झाकण ठेवायचं आणि झाकणावरती थोडं पाणी ॲड करायचं, म्हणजे आतले गिलके त्या वाफेने छान शिजतील. तर चला, 10 मिनटं हे गिलके छान शिजून घेतलेले आहेत. अधूनमधून चेक करायचं आणि हे गिलके थोडेसे एकजीव करून घ्यायचे, म्हणजे कढईला ते लागणार नाहीत. तर हे पहा, इथे ही गिलक्याची भरले गिलक्यांची भाजी तयार झाली आहे. खूप छान लागते, तुम्ही बनवून पहा. फक्त जर जाडबुडाची कढई नसेल किंवा तुम्ही स्टीलची कढई वापरत असाल तर ह्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं, नाहीतर मग गिलके कच्चे राहू शकतात. घेतली आहे पाऊण वाटी उडदाची डाळ, जी काळी उडीद डाळ असते ती घेतली आहे, आणि 2 चमचे चणा डाळ. आता ह्या दोन्ही डाळी मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा जिरं टाकायचं आहे. अगदी थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि त्यामध्ये आपण ज्या डाळी धुवून घेतलेल्या होत्या त्या टाकायच्या. डाळी धुण्यापूर्वी स्वच्छ निवडून घ्यायच्या. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं. हे एकजीव केल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ही डाळ व्यवस्थित शिजेल एवढं अंदाजे पाणी घालायचं आहे. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. ही डाळ उकळल्यानंतर असं वरती फेस येतो, तो बाजूला काढून घ्यायचा. ह्या फेसमुळेच डाळ बऱ्याचदा वातूळ अशी होते, तर फेस बाजूला काढून घ्यायचा म्हणजे ॲसिडिटीचा त्रास होत नाही. आता ही जी डाळ आहे ती आपल्याला अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. साधारण 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून तुम्ही ही डाळ शिजवून घेऊ शकतात. हे पहा, इथे ही डाळ आता अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. खूप जास्तही गाळ करायचं नाही, कारण भाजी उकळताना सुद्धा ही डाळ अजून थोडीशी शिजणार आहे. आता आपण एक वाटण बनवून घेऊ. हे वाटण बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यासोबत 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतले. आता याच्यात टाकायचे 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतला आहे. त्याऐवजी तुमच्याकडे जो कुठला मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकतात. आणि हे मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. आता कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आणि जिरं तडतडलं की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते ह्या तेलात घालायचं. आता हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. साधारण मिनिटभर वाटण परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 4-5 चमचे गरम पाणी घातलं. गरम पाणी घातल्यानंतर हे थोडंसं एकजीव करायचं आणि फक्त याला एक उकळी येऊ द्यायची. अशी एक उकळी आली की त्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती ह्याच्यात टाकायची आणि त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं.
आता ही भाजी जर तुम्हाला थोडीशी सुकी अशी हवी असेल किंवा डब्याला देण्यासाठी हवी असेल तर तुम्ही अशीच ही भाजी अजून 2 मिनटं शिजवून घेऊ शकता. पण मला ही पातळ भाजी हवी आहे, त्यामुळे मी याच्यात अजून गरम पाणी टाकून घेते. पाण्याची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. मी इथे 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यावर हे सगळं एकजीव करून घेतलं. आता ही जी भाजी आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची आहे. हे पहा, अशी एक उकळी फुटली की त्यानंतर ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची. आता लो फ्लेमवरती ही भाजी आपल्याला 3-4 मिनटं छान उकळून घ्यायची आहे. 3-4 मिनटं ही भाजी उकळून झाल्यानंतर भाजीला मस्त अशी तर्री येते आणि खूप छान चविष्ट झणझणीत अशी ही भाजी तयार होते. ही भाजी आपण काळ्या मसाल्याची सुद्धा बनवू शकतो, ती सुद्धा छान लागते. पण अगदीच पटकन बनवायची असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही जरूर बनवून पहा.
इथे एका भांड्यामध्ये 1.5 वाटी मी बेसन पीठ घेतलंय. त्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं, 1 चमचा ओवा टाकून घेतलाय, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकायची आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. आपण याचे भजे बनवणार आहोत, त्यासाठी हे बॅटर बनवायचंय. तर हे पहा, हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. 2-3 मिनिटं हे चांगलं एकाच दिशेने फेटून घ्यायचं, म्हणजे जे भजे आहेत ते छान फुगतात. आता इथे एका भांड्यामध्ये मी 1 वाटी दही घेतलंय. दह्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचंय. तर 1 वाटी दह्यासाठी मी 2 चमचे इथे बेसन पीठ टाकून घेतलंय. आता हे दही आणि बेसन पीठ चांगलं फेटून घ्यायचंय. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं आणि चांगलं फेटलं गेलं की मग ह्याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. तर साधारण 1.5 ग्लास एवढं मी पाणी इथे टाकून घेते. आपल्याला किती कढी बनवायची ते अंदाजाने आपण इथे पाणी टाकू शकतो. एका भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे मी साजूक तूप घेतलंय. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यात थोडीशी मोहरी टाकून घेतली आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर ह्याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यासोबतच 1 ते 2 हिरवे मिरचीचे काप टाकून घेतले. हिरवे मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता हे सगळंच ह्या तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचंय. त्यासोबतच इथे थोडंसं हिंग टाकून घेतलंय आणि अगदी थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सगळं तेलामध्ये चांगलं तळून झालं की याच्यात अगदी किंचितशी हळद टाकायची आहे. हळद नाही टाकली तरी सुद्धा चालेल. ही हळद आता ह्या तेलामध्ये चांगली मिक्स करून घेतली आणि त्यानंतर हाय फ्लेमवरतीच आपल्याला आपण जे बेसन पीठ आणि दह्याचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे.
आता ही जी कढी आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची आहे. मीठ आता टाकायचं नाहीये. जर मीठ आपण सुरुवातीलाच टाकलं ना तर आपली जी कढी आहे ती फाटते, तर त्यामुळे आधी कढी पूर्णपणे उकळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती मी ही कढी चांगली उकळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता या कढीला चांगली उकळी फुटली की मग गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यानंतर याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर फक्त 2 मिनिटं आपल्याला ही कढी उकळू द्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे अगदी छान दाटसर आपली कढी इथे तयार होते. आता जे भजींचं पीठ भिजवून घेतलं होतं त्यात मी थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे आणि छान एकजीव करून घेतलं. त्यासोबतच 1 चमचा मी इथे गरम तेल टाकून घेतलंय. भजी तळण्यासाठी जे तेल मी गरम करायला ठेवलं होतं त्यातलंच 1 चमचा तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी इथे खाण्याचा सोडा सुद्धा टाकू शकता. आता हे पहा, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे आपल्याला भजे तयार करून घ्यायचे. तर आपण हे भजे कढीमध्ये टाकणार आहोत, त्यामुळे मी इथे छोटे छोटे भजे तयार करून घेतलेले आहेत. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे भजे तेलात सोडायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे भजे आहेत हे चांगले खरपूस तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले हे जे भजे आहेत हे इथे छान तळून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. त्यानंतर कढी गरम असतानाच याच्यात आपल्याला हे भजे टाकून घ्यायचे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. वरून झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं हे जे भजे आहेत ते ह्या कढीमध्ये छान मिक्स होऊ द्यायचे आणि 10 मिनिटांनंतर आपण ही कढी सर्व करू शकतो. तर अशा प्रकारे आपले हे कढी भजे इथे तयार झालेले आहेत.
मशरूम आणल्यानंतर सगळ्यात आधी तर आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. याला बरीचशी माती लागलेली असते, त्यामुळे अगदी स्वच्छ असे धुवून घ्यायचे. त्यानंतर मशरूमचं जे सगळ्यात वरचं साल असतं ना ते आपल्याला काढून घ्यायचं असतं. अगदी पातळ असं हे साल असतं. तर ह्या जे साल असतं ह्याला सगळ्यात जास्त माती लागलेली असते, त्यामुळे शक्य असेल तर हे काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अगदी स्वच्छ असे मशरूम मिळतात. चला तर मग आता ह्या सगळ्या मशरूमचे मी इथे साल व्यवस्थित काढून घेते. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने काढायचं. हे पहा, इथे आपल्याला अगदी स्वच्छ असं मशरूम मिळालेलं आहे. आता आपल्याला हे मशरूम चिरून घ्यायचे. आता मशरूम चिरताना जर मोठं मशरूम असेल तर एका मशरूमचे साधारण 4 ते 8 काप करायचे आणि अगदी छोटंसं मशरूम असेल तर एका मशरूमचे 2 काप केले तरी चालेल. आणि हो, ही जी शेवटची दांडी आहे ना त्याचा शेवटचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि मी हे पहा, इथे मी आता हे सगळे मशरूम छान चिरून घेते.
आता मशरूम चिरून झालेले आहेत. तुम्हाला हवे तसे छोटे मोठे याचे काप करू शकतात, पण आज आपण जो मशरूम मसाला बनवतोय त्यासाठी मध्यम आकाराचे तुकडे आपल्याला या मशरूमचे हवेत. तर हे पहा, मशरूम छान चिरून घेतला. आता याला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडासा किचन किंग मसाला घातला. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त घालू शकतो. अगदी पाव चमचा कसुरी मेथी घालायची आणि त्यानंतर 2 चमचे ह्याच्यात दही घालायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, हे सगळे मसाले मशरूममध्ये अगदी व्यवस्थित एकजीव झाले की त्यानंतर हे आपल्याला 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान मॅरिनेट होईल. तोपर्यंत इकडे आपण कांदा चिरून घेऊ. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे. हा चॉपरमधनं अगदी बारीक असा चॉप करून घेते. तुम्ही हवं तर सुरीने अगदी बारीक तुम्हाला काप करता येत असतील तर तसंही करू शकतात किंवा मिक्सरमधनं बारीक केले तरी चालेल, पण खूप आपल्याला पेस्ट बनवायची नाही आहे, अगदी असे बारीक याचे काप व्हायला पाहिजे. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं, त्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं घातले. जिरं तडतडलं की काही खडे मसाले घालायचे, ज्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी आणि वेलदोडे घातलेत. दोन दोन ह्याची क्वांटिटी घेतलेली आहे. आता ही बारीक चिरलेली जे आलं लसूण आणि कांद्याचे जे काप होते ते ह्या मसाल्यामध्ये घालायचे, म्हणजे फोडणीमध्ये घालायचे आणि चांगले परतून घ्यायचे. हे पहा, कांदा अगदी सोनेरी रंगावर येईल आणि पूर्णपणे तेल सोडेल इथपर्यंत परतून घेतले. त्यानंतर यात एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि हा टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडासा मऊ होईल इथपर्यंत ह्या तेलात शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, टोमॅटो आता छानपैकी शिजलेला आहे. आता याच्यात काही मसाले ॲड करू. सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट किंवा आपल्या आवडीप्रमाणे तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो, पण आपण मशरूममध्ये सुद्धा मॅरिनेट करण्यासाठी तिखट घातलं आहे, त्यामुळे इथे थोडंसं कमीच वापरायचं. आता हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर आपले हे जे मशरूम आहेत ते या फोडणीमध्ये टाकायचे. सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि हे एकजीव केल्यानंतर आपल्याला आता हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मशरूमचे काप जर बारीक असतील तर मशरूम लवकर शिजतील, थोडेसे मोठे काप असतील तर शिजायला मात्र वेळ लागेल. चवीप्रमाणे यात मीठ घातलं. त्यानंतर हे सगळं एकजीव केलं. मशरूमला आपसुकच पाणी सुटतं, पण तरीसुद्धा आपल्याला आवश्यकता वाटत असेल तर ह्याच्यात आपण थोडंसं पाणी ॲड करू शकतो. मी इथे अर्धा कप पाणी फक्त ॲड केलं आहे. हे सगळं चांगलं एकजीव केलं. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि हे जे मशरूम मसाला आहे हा अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा.
साधारण 10 मिनटं मध्यम आचेवरती हा मशरूम मी छान शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर 10 मिनिटांनी चेक करायचं. हे पहा, आपली इथे भाजी किती छान तयार झालेली आहे, छान तर्री याला आलेली आहे. आपण दही घातलं आहे, टोमॅटो घातले, त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी साखर तुम्ही यात वापरू शकतात, म्हणजे एक छान आंबट गोड चव या भाजीला येईल. पण मी इथे साखर वापरलेली नाही आहे. ही भाजी अशीच खूप छान लागते, अगदी रेस्टॉरंट स्टाईल होते. तुम्ही ही भाजी जरूर ट्राय करून पहा. खूप पटकन तयार होते, खूप जास्त साहित्य लागत नाही. जे काही साहित्य वापरले त्यात फक्त मशरूम जर आपल्याकडे अवेलेबल असतील तर बाकी ही भाजी करायला काहीच अवघड नाही आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता गॅस बंद करायचा आहे. आपली मस्त चमचमीत झणझणीत असं मशरूम मसाला इथे तयार झाला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.